हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये सर्वांचं आज खूप खूप स्वागत आहे. सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो. आज आपण साडीला पिको फॉल कसं करायचं आहे ते पाहणार आहोत. आता इथं ही साडी आहे, साडीचं एक भाग मी बाजूला काढून घेतलेला आहे, कारण पिको करताना जर पिको व्यवस्थित यावा असं वाटत असेल तर साडीचं दोन्ही बाजूचं कटिंग म्हणजे पदराच्या बाजूकडून आणि बॅक साईडकडचं कटिंग हे सरळ स्ट्रेट करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी इथे आपण साडीचं सरळ कटिंग करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने साडीचं हा बॅक साईड आहे, याचं मी अगोदर सरळ कटिंग करून घेत आहे, नंतर फ्रंट साईडचं कटिंग तुम्हाला दाखवत आहे. सरळ कटिंग केल्याने साडीचा पिको पण सरळ येतो आणि साडी फिनिशिंगला पण छान दिसते. आता बॅक साईडचं मी कटिंग करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता इथे आपण पिको करणार आहोत. आता आपण फ्रंट साईडचं पण कटिंग पाहूया. आता फ्रंट साईडचं मी ऑलरेडी कटिंग करून घेतलेलं आहे, कारण फ्रंट साईडला ब्लाऊज पीस होता. याच साडीवरचं ब्लाऊज पीसचं मी डिझाईन बनवलेली आहे, पोटली बटनचं आणि स्लीव्ज डिझाईन पण दाखवलेली आहे. तर मी इथला ब्लाऊज पीस काढलेला आहे फ्रंट साईडचा आणि ह्याचं पण कटिंग झालेलं आहे. आता आपण इथं पिकोच्या मशीनवरती पिको कसा करायचा ते पाहूया. तर हे अशा पद्धतीने साडी ज्या नॉब पिकोच्या नॉबमध्ये एकदम सेंटरला ठेवायची आहे आणि साडीच्या किनारीचं टोक अशा पद्धतीने वरच्या बाजूने धरून हे पहा अशा पद्धतीने साडीला पिको करायचा आहे. आणि पिको करताना साडी हळूहळू अशी पुढे खेचायची आहे, जास्त नाही पण हलक्या हाताने साडी पुढे खेचून मग अशा पद्धतीने पिको करायचा आहे. खूप सुंदर नाजूक असा पिको येतो. आता इथे सुईचा धागा कट न करता बॅक साईडला थोडंसं ओपन राहिलेला भाग पण मी पिको करून घेतलेला आहे. आता आपण फ्रंट साईडचा पण पिको सेम त्याच पद्धतीने करायचा आहे. हे पहा, साडीची सुईची बाजू खालच्या बाजूने आणि उलटी बाजू आतल्या बाजूने अशा पद्धतीने साडीचा पदर ठेवायचा आहे. आणि मग जसं सांगितलं तसंच साडीची जी किनार आहे ती त्या नॉबच्या एकदम सेंटरला ठेवायची आणि अशा पद्धतीने थोडासा भाग वरती पकडून मग हलक्या हाताने साडी पुढे खेचायची आणि पिको करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर पिको केला तर सुंदर नाजूक असा पिको येतो. तुम्ही पाहू शकता किती सरळ आणि एकदम नाजूक असा पिको आलेला आहे साडीला. हे अशा पद्धतीने बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही साईडने मी पिको करून घेतलेला आहे. आता आपण साडीला फॉल जोडणार आहोत. तर आता फॉल जोडण्यासाठी साडीची जी बॅक साईड आहे त्या बाजूकडून आपण फॉल जोडत असतो. साडीची सुईची बाजू खालच्या बाजूने ठेवायची आणि वरच्या बाजूने आतली बाजू, आणि साडीचं जवळजवळ बारा इंच मार्जिन सोडायचं आहे बॅक साईडचं आणि तिथून पुढे मग फॉल जोडायचा आहे. आता हा फॉल मी धुवून प्रेस करून घेतलेला आहे. त्याला अशा पद्धतीने वरच्या बाजूने थोडंसं हाफ इंच फोल्ड करून घ्यायचं आहे आणि साडीच्या एकदम किनाऱ्यावरती ठेवून अशा पद्धतीने फॉलला पण पिको करून घ्यायचा आहे. आता पिको करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची साडीचा की साडीची किनार आणि जी फॉलची किनार आहे ती पण नॉबमध्ये बरोबर अशा पद्धतीने पहा सेंटरला थोडीशी वरच्या बाजूने करायची आणि मग पिको करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही साडीला पिको केला तर पिको एकदम परफेक्ट फॉल जोडला जातो आणि धागे निघण्याचे पण चान्सेस राहत नाही. अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला पिको करून घेत सॉरी पूर्ण फॉल साडीला पिको करून जोडून घेतलेला आहे. आता आपण ह्याला करणार आहोत हातशिलाई. तर हातशिलाईसाठी आपण इथे मॅचिंग धागा वापरणार आहोत. तर इथे मी हातशिलाईची सुई घेतलेली आहे आणि त्याला जवळजवळ जेवढा फॉलची लेंथ आहे तेवढा आणि त्यापेक्षा जवळजवळ बारा ते पंधरा इंच एक्स्ट्राचा धागा घ्यायचा आहे. अखंड धागा घ्यायचा आहे फॉल लावताना आणि तो अशा पद्धतीने हातशिलाईच्या सुईमध्ये ओवून घ्यायचा आणि मग ह्याला हातशिलाई करायची. अखंड सा धागा जर घेतला तर अखंड धाग्याने हातशिलाई पण अखंड होते आणि फॉल पण व्यवस्थित लावला जातो. आता आपण फॉल सेट करून घ्यायचा व्यवस्थित आणि अशा पद्धतीने खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढं आणि वरच्या बाजूने क्वार्टर इंच मार्जिन ठेवून अशा पद्धतीने हातशिलाई करून घ्यायची आहे. हातशिलाई केल्यानंतर हलक्या हाताने बोट असं त्या धाग्यावरती फिरवायचं म्हणजे प्लेन हातशिलाई होते. हे पहा अशा पद्धतीने अशीच हातशिलाई पुढच्या बाजूने पण करून घ्यायची आहे. वरच्या बाजूने साडी आपण इथे थोडंसं अडकून घेऊया आणि मग इथे अशी हातशिलाई करून घ्यायची. तुम्ही हवं तर पाटावरही खाली बसून फॉल लावू शकता किंवा सरळ जमिनीवर खाली अंथरून पण फॉल लावू शकता. त्या पद्धतीने फॉल लावण्याची पद्धत मी दाखवलेली आहे, तो व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि अशा पद्धतीने मशीनवरती पण तुम्ही फॉल लावू शकता. जर कॉटनची साडी असेल तर मशीनवर सुद्धा इझिली फॉल लावता येतो. जर सिल्कची साडी असेल तर थोडासा प्रॉब्लेम होतो. अशा वेळेस सरळ जमिनीवर साडी अंथरायची आणि मग हातशिलाई करून घ्यायची. पण आता ही कॉटनची साडी आहे त्यामुळे फारशी सरकत नाही, त्यामुळे इथं मी ही मशीनवरतीच तुम्हाला हातशिलाई करून दाखवत आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला हातशिलाई करून घेतलेली आहे आणि सुंदर असा फॉल साडीला लावून झालेला आहे. पाहू शकता वरच्या बाजूने अशी हातशिलाई आणि खालच्या बाजूने पिको. वाटत सुद्धा नाही की साडीला फॉल लावलेला आहे, एवढा सुंदर असा फॉल लागला गेलेला आहे आणि धागा तर कुठं वरच्या बाजूने दिसत.